पहिल्यापासून थ्रिप्स या किडीच्या नियंत्रणासाठी, झिरो थ्रिप्स ज्याला आपण म्हणतो, याच्या नियंत्रणासाठी आपल्याला काय उपयोजना कराव्या लागतात या सगळ्या गोष्टी त्याच दिवशी आपण 3 प्रकारच्या स्लरी या ठिकाणी तयार करायला ठेवल्या. त्यांनी त्यांना सांगितलं होतं की जो हमखास त्रास तुम्हाला हा कुटाणा तुम्हाला करावा लागणार आहे आणि याचा फायदा पिकाच्या गुणवत्तेवर आणि उत्पादनावरती आपल्याला पाहायला मिळणार आहे. नमस्कार. कोपरगाव तालुक्यातील प्रगतशील शेतकऱ्यांचं गाव म्हणून ज्या गावाची ओळख आहे असं वीरभद्र राजाचं जिथं मंदिर आहे अशा दहेगाव या ठिकाणी आपण आजचा व्हिडिओ, आत्ता आपण जो मिरचीचा प्लॉट बघत आहोत त्या शेतीचे मालक श्री आनंद चिमणराव मालकर आणि त्यांचे चिरंजीव श्री संतोष आनंदराव मालकर यांच्या मिरचीच्या प्लॉटमध्ये आपण आत्ताचा हा व्हिडिओ बनवत आहोत. आणि हा व्हिडिओ बनवत असताना आपल्याबरोबर आहे दहेगावचे नव्हे तर कोपरगाव तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते म्हणून ज्यांची ओळख आहे असे आमचे मित्र किंवा मार्गदर्शकही त्यांना म्हणता येईल असे नानासाहेब डोंगरे, तसेच दहेगावचे प्रगतशील शेतकरी का ज्यांनी आत्ता जो मागील खरीप हंगाम संपला त्यामध्ये कपाशीचं एक विक्रमी उत्पादन आमच्या साथीला राहून त्यांनी काढलं असे श्री शरद भीमराज बागल, तसेच आमच्या बाबांचे चिरंजीव श्री अनिल बाबासाहेब बागल ही या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे. कर्मयोगाचा सिद्धांत मानणारे राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी खऱ्या अर्थानं जो काळ्या आईची सेवा करता करता शेतीत रमला त्यालाच मोक्ष प्राप्त कसा होतो याचं ज्वलंत आणि जिवंत उदाहरण या ठिकाणी पिकासंग बोलत असणाऱ्या या मालकर कुटुंबियाकडून पाहिल्यानंतर आपल्याला या ठिकाणी लक्षात येतं. हा जो व्हिडिओ आपण आज बनवत आहोत एकात्मिक कीड नियंत्रण तसेच मिरची पीक व्यवस्थापन या संदर्भात एक छोटीशी चर्चा आपण आज या ठिकाणी करतो आहोत.
नमस्कार.
नमस्ते.
म्हणजे मिरचीचे पानं असे काही असे सरळ आहे किंवा काही असे वाकलेले खालून किंवा काही असे उलटे वाकलेले असे का बरं झाले नेमकी?
निश्चितच तुमचं जे निरीक्षण आहे ते या ठिकाणी फार महत्त्वाचं आणि निर्णायक आहे. आपण मिरचीच्या प्लॉटमध्ये फील्डमध्ये काम करत असताना बऱ्याच वेळेस काही पानं आपल्याला असं वरच्या बाजूनी वाकलेली आणि काही पानं ही खालच्या बाजूने वाकलेली आपल्याला या ठिकाणी दिसतात. तर यामध्ये जिथं फुलकिडे म्हणजे थ्रिप्स ह्या किडीने चाटलेली जी पानं असतात, रस चाटलेली जी पानं असतात, जखमा केलेली जी पानं असतात ती वरच्या बाजूने वाकलेली असतात. आणि कोळी सदृश्य जी कीड, पिवळा कोळी असेल किंवा लाल कोळी असेल, यांनी चाटलेली जी पानं असतात तीही खालच्या बाजूने वाकलेली आपल्याला दिसतात.
मिरचीवर हे जे पानं आहे ते काही आळ्या खात्या किंवा मग छिद्र पाडत्या, तर यासाठी किंवा जाळी पडत राहते, यासाठी आपल्याला काय करावं लागेल?
निश्चितच फील्डमध्ये आत्ता फिरत असताना शेंड्याकडची जी कवळी पानं आहे त्या पानामध्ये जाळी झालेली आपल्याला दिसली आणि त्या आतमध्ये बारीक आळी पानं कुरतडताना तसेच काही ठिकाणी कवळ्या फुलाला डंक मारलेली आळी आपल्याला इथे दिसली. तर ह्या आळीच्या नियंत्रणासाठी आपण जो उद्या स्प्रे घेत आहोत, आता इथं असं आहे, क्षेत्र जरी 1 एकर आहे तर यांना पाणी लागतंय 400 लिटर, म्हणजे हे दुप्पट पाणी मारताय. आणि मिरचीसारख्या पिकाला किंवा वांग्यासारख्या पिकाला आपण डेलिगेटची या इथं शिफारस करतोय. आत्ता 180 ml delegate हे 200 लिटर पाण्यासाठी वापरावं अशी शिफारस आहे. परंतु इथं थोडासा बदल आपल्याला करावा लागतोय. आपण 200 लिटर पाण्याला 100 ml delegate या प्रमाणात घेतोय आणि त्याच्या जोडीला स्पॅरो म्हणून जे करंज ऑइल, एरंड ऑइल, जेट्रोपा आणि नीम असं एकत्र असणारं जे आहे ते 250 ml 200 litre पाण्याला घेतोय. तर मग तुमचा प्रतिप्रश्न असा असेल का जिथं 200 लिटर पाण्याला 180 ml डेलिगेटचं प्रमाण आहे ते प्रमाण आपण इथं 200 लिटर पाण्याला 100 मिली का करतोय मिरचीमध्ये? याचं कारण शेतकरी मित्रांनो असं, पाणी जरी आपल्याला 400 लिटर लागतंय या ठिकाणी, पाणी जरी आपण 400 लिटर मारतोय, परंतु एका एक 400 लिटर पाणी आपलं 1 एकरात जातंय. म्हणजे औषधाची जी मात्रा आहे ती 180 ते 200 मिली ही आपल्याला प्रति एकरी पाठवायची आहे. म्हणून आपण 200 लिटर पाण्यातून 100 ml delegate आणि 250 ml sparrow असा या ठिकाणी अळीच्या नियंत्रणासाठी आज आपण वापर करणार आहोत.
आपण ह्या प्लॉटमध्ये 3 प्रकारचे सापळे लावले, निळा, पिवळा आणि सफेद. यापैकी एकच लावला चालला नसता का, किंवा प्रत्येकाचं कार्य काय काय असं वेगळं?
निश्चितच एकात्मिक कीड नियंत्रणाच्या अनुषंगाने अतिशय उत्तमरित्या विचारलेला हा प्रश्न आहे. तर आपण या ठिकाणी पिवळे ट्रॅप, निळे ट्रॅप आणि पांढरे ट्रॅप या ठिकाणी आपण लावलेले आहे. यामध्ये थ्रिप्स म्हणजेच फुलकिडे याच्या नियंत्रणासाठी जो सापळा आपण लावतो, जो पुठ्ठा आपण या ठिकाणी उभा करतो तो म्हणजे निळा पुठ्ठा. तसेच पांढरी माशी या किड्याच्या नियंत्रणासाठी जो लावला जातो तो म्हणजे येलो ट्रॅप किंवा पिवळा पुठ्ठा आपण त्याला म्हणतो. तसेच हिरवा तुडतुडा आणि उडणाऱ्या इतर ज्या किडी आहे याच्या नियंत्रणासाठी आपण जो ट्रॅप लावतो तो म्हणजे पांढरा ट्रॅप. आणि निश्चितच ह्या मालकर कुटुंबियांनी एकात्मिक कीड नियंत्रणाच्या अंतर्गत ज्या ज्या गोष्टी येतात त्या म्हणजे तुम्ही बघू शकता प्लॉटमध्ये निळे पुठ्ठे असतील, पिवळे असतील आणि पांढरे हे तर लावलेलेच आहे. तसेच ठराविक अंतरावर निमॅटोड म्हणजे सूत्रकृमीचा प्रादुर्भाव कमी व्हावा किंवा त्याच्या नियंत्रणासाठी झेंडूची लागवड केलेली आपल्याला या ठिकाणी प्लॉटमध्ये दिसत आहे. तसेच साईडनी ज्या जाळी या ठिकाणी आपण ग्रीन नेट या ठिकाणी लावलेली आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तसेच 3 ठिकाणी त्यांनी पिवळ्या रंगाचा लाईट म्हणजे बल्ब लावून त्याच्या खाली एक भांडं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये तेल टाकलेलं आहे, जेणेकरून रात्रीच्या वेळेस ज्या किडीचे जे पतंग असतील ते त्या ठिकाणी आकर्षित होतात आणि त्या पाण्यात येऊन मरतात. अशा हिशोबातून एकात्मिक कीड नियंत्रणाचाही अवलंब या ठिकाणी ह्या प्लॉटमध्ये झालेला आहे.
सर, ही जी अंतर आहे हे आज असं वाटतं, त्यावेळेस आम्हाला वाटतं लय लय अंतर झाले, पण आज झाडं वाढल्यामुळे आम्हाला वाटतं हे 5 बाय 1.5 वर पाहिजे होतं, हे मधलं अंतर आणि याचं दीडचं पाहिजे होतं.
उत्पादन मिळवत असताना किंवा पिकाची लागवड करत असताना एक सूत्रही आपल्याला ध्यानात घ्यावं लागतं. उत्पादन मिळवताना एकरी झाडाची संख्या टिकवणं हा एक अत्यंत महत्त्वाचा विषय येत असतो आणि त्याच अनुषंगाने आपण या ठिकाणी ही जी लागवड आपण बघतोय ही 4.25 बाय 1.5 ह्या अंतरावरती ही लागवड आपण केलेली आहे. आणि तुम्ही जो विचारलेला प्रश्न आहे 6 फूट किंवा 5 फूट असंही चालू शकतं, परंतु ज्यावेळेस आपण 6 फूट करणार असतो त्यावेळेस आपल्याला जोडवळीत लागवड करावी लागते, परंतु त्यापेक्षाही मला हे योग्य वाटतंय. सरासरी आपले 1 एकर 3 गुंठे क्षेत्रामध्ये 8000 झाडे आपण या ठिकाणी बसवलेली आहे आणि एक एकरामध्ये सरासरी 25 टनापर्यंत जाण्याचा आमचा मानस आहे. आपला 28 जानेवारी रोजी 1 एकर 3 गुंठे लागवड झालेला सदरचा हा मिरचीचा प्लॉट आहे आणि 4.25 बाय 1.5 फुटावरती लागवड झालेला हा प्लॉट. थ्रिप्स ह्या किडीचं नियंत्रण पहिल्यापासून थ्रिप्स या किडीच्या नियंत्रणासाठी झिरो थ्रिप्स ज्याला आपण म्हणतो याच्या नियंत्रणासाठी आपल्याला काय उपाययोजना कराव्या लागतात या सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. आणि मग मिरचीचा जो घातक रोग म्हणून चोरडा, मोरडा, कोकडा किंवा पर्णगुच्छ काय त्याला वेगवेगळी नावं आहे आणि ह्या रोगाला घाबरून बरेचसे शेतकरी मिरचीला अनाठाई खर्च होतो म्हणून ह्या पिकाची लागवड करत नाही. मिरची हे पीक ह्या मालकर कुटुंबियांनी पहिल्याच वेळेस केलं आणि आपण या ठिकाणी प्लॉट बघू शकता. अतिशय उत्कृष्ट प्लॉट का पुढील 2 दिवसात हा प्लॉट सुरू होणार आहे. अतिशय उत्कृष्ट प्लॉट या ठिकाणी आहे. मग याच्या यशाचं जे गमक आहे, यशाचं जे सूत्र आहे ते या ठिकाणी आम्ही आजच्या व्हिडिओच्या मार्फत आपल्यासमोर मांडत आहोत.
ह्या कुटुंबियाचं कांदा व्यवस्थापनसुद्धा आपल्याकडंच होतं आणि सरासरी रांगडे जे कांदे होते त्याचं सरासरी 125 130 क्विंटलपर्यंत आपण उत्पादन मिळवलं आणि उन्हाळ कांद्याची हार्वेस्टिंग आता काढणी त्यांची सुरू आहे आणि त्याचंही उत्पादन जवळजवळ 170-75 पर्यंत उत्पादन निघत आहे. आणि अशाच पद्धतीनं मग त्यांनी आपल्याला सांगितलं की आपल्याला मिरचीची लागवड करायची आहे, जर तुम्ही आम्हाला वेळ दिला तरच आम्ही या प्लॉटची लागवड करू, अन्यथा थांबून घेऊ. आणि निश्चितच रब्बी हंगाम संपत आलेला होता किंवा रब्बी हंगामातून वेळ काढून 28 जानेवारीनंतर त्या पीक 28 जानेवारीला त्या पिकाचं खत व्यवस्थापन आणि लागवडीचं अंतर यावरती सविस्तर चर्चा करून आपण ही लागवड केली. ज्या दिवशी लागवड केली त्याच दिवशी त्यांना माझं एक स्पष्ट मत होतं, आपला खर्च इतरांपेक्षा कमी होणार आहे, परंतु फक्त कीटकनाशक, बुरशीनाशक, रासायनिक खतं म्हणजे शेती नाही. किती भारी औषधं मारले, किती प्रमाणात मारले, किती हात झाले, किती ढोस टाकले किंवा किती खतं ड्रीपमधून आपण सोडली म्हणजे ही यशाची किंवा अधिक उत्पादनाची गुरुकिल्ली नाही. हे जर आपण स्पष्ट समजून घेणार असाल तरच आपण मिरचीची लागवड करू. परंतु त्यांनी मला शब्द दिला, तुम्ही सांगितलेल्या प्रत्येक गोष्टी, तुम्ही सांगितलेलं सर्व व्यवस्थापन आम्ही काटेकोरपणे पार पाडू आणि तुम्ही सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीला आम्ही तितक्याच सकारात्मक दृष्टिकोनातून साथ देऊ. आणि मग ज्या दिवशी लागवड झाली त्याच दिवशी आपण 3 प्रकारच्या स्लरी या ठिकाणी तयार करायला ठेवल्या आणि मग त्यामध्ये NPKची स्लरी, सूक्ष्म अन्नद्रव्याची स्लरी तसेच जीवामृत असं 200 लिटरच्या टाकीमध्ये वेगवेगळ्या स्लरी आपण तयार करण्यासाठी ठेवल्या. तदनंतरचा जो विषय आहे खत व्यवस्थापनाचा, लागवड करण्यापूर्वी आपण जो शिफारसीत मात्रा, जी खताची मात्रा आहे, रासायनिक खताचा जो ढोस आहे तो ढोस खताचं, रासायनिक खताचं कंपोस्टिंग करून आणि मग त्यामध्ये NPKची मात्रा, निंबोळी पेंट, सूक्ष्म अन्नद्रव्य, सिलिकॉन आणि फर्टेरासारखं कीटकनाशक याचा आपण लागवडीपूर्वी जो बेड तयार केला त्या बेडमध्ये ही खतं भरली आणि नंतर लागवड केली. म्हणजे योग्य खत व्यवस्थापन लागवडीपूर्वीचं आणि स्लरीचा योग्य वापर याच्यामुळे आपण आज इथपर्यंत पोहोचलो आहोत. तदनंतरचा तिसरा जो मुद्दा येतो तो म्हणजे एकात्मिक कीड नियंत्रणाचा. वेळच्या वेळी वेगवेगळे ट्रॅप लावणे, आणि त्याची ठराविक दिवस ठेवून त्याला पुन्हा एकदा ग्रीस चोळणे किंवा जुने पुठ्ठे काढून नवीन पुठ्ठे लावणे या गोष्टी त्यांनी वेळच्या वेळी केल्या. लाईट ट्रॅपही आपल्याला या ठिकाणी प्लॉटमध्ये पाहायला मिळाले. तसेच सूत्रकृमी आणि निमॅटोडच्या नियंत्रणासाठी या ठिकाणी झेंडूची लागवडसुद्धा त्यांनी प्लॉटमध्ये केलेली आहे. तसेच साईडनी ग्रीन नेट या ठिकाणी लावलेली आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. ह्या गोष्टी करताना त्यांना सांगितलं होतं की जो हमखास त्रास तुम्हाला हा कुटाणा तुम्हाला करावा लागणार आहे आणि याचा फायदा पिकाच्या गुणवत्तेवर आणि उत्पादनावरती आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्यावेळेस एखादा कृषी विक्रेता किंवा कृषी सल्लागार ज्यावेळेस फील्डमध्ये प्लॉटवरती येऊन अशी चर्चा सत्र किंवा चर्चा शेतकऱ्याबरोबर करतात आणि व्हिडिओ ज्यावेळेस असे रेकॉर्ड होतात किंवा बनवल्या जातात त्यावेळेस पाहणाऱ्याची आणि ऐकणाऱ्याची एक अशी मानसिकता असते का ह्यांनी आता कुठल्या कीटकनाशकाची शिफारस करावी किंवा कुठले कीटकनाशकं बुरशीनाशकं वापरले, यांच्या काय शिफारसी होत्या, हे ऐकण्याची प्रत्येकाची मानसिकता असते. परंतु जो बळीराजा, जो शेतकरी फील्डवर प्रत्यक्षात काम करतो, मग याच्यामध्ये मशागतीच्या पद्धती असतील, एकात्मिक कीड नियंत्रणाच्या सगळ्या गोष्टी असतील, त्याच्यानंतर तुमच्या स्लरी असतील, हा सगळ्या गोष्टीचा समावेश त्यामध्ये झाला पाहिजे असं वैयक्तिक माझं मत आहे. मग हे करत असताना पिकाच्या सुरुवातीच्या 20 ते 25 दिवसामध्ये त्या पिकाची जोमदार वाढ होण्यासाठी आपण स्लरीचा वेळच्या वेळी वापर केला. गरजेप्रमाणे ज्यावेळेस नेटकच फ्लावरिंग दिसायला सुरुवात झाली त्यावेळेस 1261 असेल, त्याच्यानंतर 1144 असेल, 1744 असेल, याचा आपण योग्य वापर केला. त्याच्यानंतर कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉनचा पिकाच्या वाढीच्या अवस्थेत वापर, फवारणीमधून जे थ्रिपच्या नियंत्रणासाठी, अळीच्या नियंत्रणासाठी जी कीटकनाशकं लागतात त्याचा पिकाच्या वाढीनुसार, किडीच्या अवस्थेनुसार त्यामध्ये डेलिगेट असेल अळीच्या नियंत्रणासाठी, पसम आणि रुद्र असेल, आसरा आणि लडाख असेल, सिलेक्ट 11 असेल, सुप्रीम असेल, याचा आपण वेळच्या वेळी वापर केला. हे करत असताना उन्हापासून आजचं जे मागील 3 ते 4 दिवस, जवळजवळ 8 दिवसापासून 38 ते 40 अंश सेल्सिअस तापमान आहे. मग याच्यामध्ये ग्रीन मिरॅकलचा वापर असेल, सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर असेल, ग्रीन सीलचा वापर असेल, ताबा याचासुद्धा आपण पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार वापर केला. आणि निश्चितच आपण या ठिकाणी बघू शकता, योग्य खत व्यवस्थापन असेल, रोग कीड नियंत्रण असेल, पाणी व्यवस्थापन असेल तर आपण निश्चितच अधिक दर्जेदार उत्पादनाकडे वाटचाल करू शकतो. या ठिकाणी आपण 3 टाक्या या ठिकाणी पाहतोय आणि ह्या 3 टाक्यांमध्ये ही जी 1 नंबरची जी टाकी आहे हिच्यामध्ये जीवामृतची स्लरी बनवलेली आपण बघू शकता आणि ज्या तारखेला ही स्लरी आपण भिजत टाकलेली आहे तिची तारीख त्यांनी या ठिकाणी लिहून ठेवली आहे, 24/3/2024 ही जीवामृतची स्लरी. आणि मग यामध्ये शेण, त्यामध्ये पळसाची माती आणि डाळीचं पीठ आणि यामध्ये काय, यामध्ये वारुळाची माती, अशा पद्धतीनं 3 गठुडे बांधून त्याला बांबूचा आडवा दांडक्याला ते बांधून या पद्धतीनं ते यामध्ये भिजत ठेवलेलं आहे की जेणेकरून आपल्याला ड्रीपमधून देण्यासाठी हे सोयीस्कर होईल. त्या अनुषंगाने हे सगळं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि ही गाळणी या ठिकाणी 2 किंवा 3 वेळेस वस्त्रगाळ करून आपण नंतर हे द्रावण ड्रीपमधून ही स्लरी सोडण्यासाठी घेऊन जातो. तदनंतर जी जी टाकी या ठिकाणी आहे ती म्हणजे NPKची स्लरी बनवलेली आणि ह्या टाकीवर त्यांनी लिहून ठेवलेले 21/3/2024 NPKची स्लरी ही या तारखेला भिजत घातलेली आहे. तदनंतर ही जी टाकी आहे ही आहे मायक्रोन्यूट्रन स्लरीची आणि त्यावरती तारीख 19/3/2024. अशा पद्धतीनं अतिशय नियोजनबद्ध, ही एकदा सोडून झालेली, अतिशय नियोजनबद्ध वापर या स्लरीचा मिरची पिकाला त्यांचा सुरू आहे. परंतु हा सर्व कुटाणा मनापासून ज्याची मानसिकता आहे, एवढ्या उन्हामध्ये एवढ्या तापमानामध्ये पिकं उभी करायची आहे, जमिनीतला सेंद्रिय कर्ब आणि उन्हापासून पिकाचं संरक्षण करण्यासाठी लागणाऱ्या गोष्टी हे जे शेतकरी आवर्जून करतील त्यांनीच ह्या हंगामातील ही पिकं करावी. अन्यथा कोणाच्या सांगण्यावरून किंवा कुठल्या तरी पाहुण्या आमचा करतो त्यांचे फार पैसे होतात, अपुऱ्या ज्ञानावरती कृपया आपण या गोष्टीत घुसू नये, अन्यथा मोठ्या आर्थिक हानीला आपल्याला सामोरं जावं लागू शकतं. किंवा ज्यांना लागवडी करायच्या आहे त्यांनी आम्हाला भेटून चर्चा करून जरी पिकाच्या लागवडी केल्या तर आम्ही निश्चितच तुमच्यासोबत राहू. किंवा दुसरं कोणी आपला तज्ज्ञ सल्लागार असेल त्यांच्या मार्गदर्शनाखाली जरी केलं किंवा तुमचा काय जो अनुभव असेल किंवा तुमचा जवळचा मित्र पाहुणा कोणी असेल, परिपूर्ण मार्गदर्शन जर आपल्याला मिळालं आणि आपली स्वतःची पण त्यामध्ये मानसिकता असेल तरच आपण या गोष्टी कराव्या, एवढं सांगतो आणि थांबतो.